ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हिंदीसाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का पेटलाय? पहिलीपासून हिंदी सक्ती कराच, दुकानच नाही शाळाही बंद करणार. मीरा रोडच्या सभेतून राज ठाकरेंच्या टार्गेटवर फडणवीस. हिंमत असेल तर पहिलीपासून हिंदी सक्ती करा, सरकारला आत्महत्या करायची असल्यास करावी, राज ठाकरेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. दुबे मुंबई में आजा, समंदर में डुबा डुबा के मारेंगे, राज ठाकरेंना पटक पटक के मारेंगे म्हणणाऱ्या निशिकांत दुबेंचा राज ठाकरेंकडून समाचार. महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्यासाठीच हिंदीचा डाव, मुंबई ताब्यात घेऊन गुजरातला द्यायची हे दिल्लीचं स्वप्न, राज ठाकरेंचा केंद्रासह राज्य सरकारवर निशाणा. कुणाचा बाप बापाचा बाप आला तरी मुंबईला महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही, सभागृहात मुख्यमंत्री फडणवीसांनी खडसावलं. मराठी भाषेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा राज ठाकरेंचा इशारा, मस्ती केल्यास कानाखाली बसणारच, मीरा रोडच्या सभेतून राज ठाकरेंनी केलं स्पष्ट. मराठीसाठी राज ठाकरेंपेक्षा भाजप आग्रही, मोदी शहा मुंबईच्या पाठीशी उभे, प्रवीण दरेकरांचं राज ठाकरेंना उत्तर. निवडणुका आल्या की असे वाद निर्माण केले जातात, दरेकरांची टीका. सध्या मराठीच्या मुद्द्यावर एकत्र, निवडणुका जाहीर झाल्या की चर्चा करूच, राज ठाकरेंसोबतच्या युतीवर उद्धव ठाकरेंचं भाष्य. ज्यांना संपलेला म्हणाले त्यांच्याच सोबत चला चल मेरे भाई हात जोडता असं म्हणत रोज जातायत, इतका रंग बदलणारा सरडा कधी पाहिला नाही. शिवसेना मनसे युतीच्या चर्चेवरून शिंदेंचा ठाकरेंवर खोचक टोला. जनता फक्त आव्हाड किंवा पडळकरांनाच नाही तर आपल्याला शिव्या देते, सगळेच आमदार माजलेत असं बोललं जात आहे. विधानभवनातील हाणामारीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतापले. विधानभवनात हाणामारी करणं आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांना भोवलं. आरोपी नितीन देशमुख आणि ऋषिकेश टकलेला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी, दोघेही सराईत गुन्हेगार असल्याची पोलिसांची माहिती. जनसुरक्षा कायद्यांतर्गत कोणत्याही एका व्यक्तीला अटक करता येत नाही, डावे आणि कडवे डावे यात खूप फरक, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट.
विधिमंडळात मारामारी करणारे कडवे डावे की कडवे उजवे गुन्हेगारांचा नवा राजकीय जन्म होतोय. राष्ट्रपती राजवट लावावी एवढी गंभीर स्थिती, उद्धव ठाकरेंची सरकारवर टीका. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात आमदार रोहित पवारांना कोर्टाचा समन्स. 21 ऑगस्टला हजर राहण्यासाठी समन्स. ईडीनं दाखल केलेल्या आरोपपत्राची मुंबई सत्र न्यायालयाकडून दखल. ना हनी ना ट्रॅप अशी घटना नाही, पुरावे नाही, तक्रार नाही. मुख्यमंत्री फडणवीसांनी हनी ट्रॅपचं प्रकरण फेटाळलं. नाशिकचा हॉटेल मालक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणत पटोलेंवर पलटवार. हुंड्यासाठीच वैष्णवी हगवणेचा बळी, महिला आणि बालकल्याणच्या अहवालात निरीक्षण. कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार आणि हुंडाबळीच्या दिशेनं तपास करण्याच्या सूचना. प्रशांत किशोर यांना रॅली दरम्यान मोठी दुखापत. बिहारच्या पाटण्यात एका रॅली दरम्यान दुर्घटना, रुग्णालयात उपचार सुरू. मुंबईत मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी ब्लॉक.